मित्रांनो, किती बरं झालं असतं ना जर कम्प्युटरला देखील आपली भाषा कळाली असती. मी असं म्हणालो असतो, कम्प्युटर भावा 10 आणि 10 किती, आणि कम्प्युटरने लगेच उत्तर दिलं असतं 20, राईट? किती मजा आली असती. पण तसं होतंय का? तसं होणार नाहीये, राईट? का होणार नाही आहे? कारण कम्प्युटरला आपली भाषा कळत नाही. मग त्याच्यासाठी काय करतो आपण? प्रोग्राम लिहितो. मग त्याच्यासाठी खूप सारे प्रोग्रामिंग लँग्वेजेस आहेत आणि त्याचे देखील खूप सारे टाईप्स आहेत. तर मित्रांनो, आपण तेच बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रोग्रामिंग म्हणजे काय असतं, प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणजे काय असतं आणि त्याचे आत पण काय काय स्पेसिफिकेशन्स असतात प्रोग्रामिंग लँग्वेजचे, पण काय कशा कशासाठी यूज करू शकतो आपण ती प्रोग्रामिंग लँग्वेज, त्याचा संबंधित आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे आकाश आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मित्रांनो, मला 6 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे एक डेटा स्पेसमध्ये काम करत असण्याचा आणि मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो व्हिडिओ ज्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रोग्रॅमिंग लँग्वेज संबंधितच्या सगळ्या बेसिक गोष्टी सांगणार आहे. तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर किती बरं झालं असतं, म्हणजे किती बरं झालं असतं ना जर कम्प्युटरला आपली भाषा कळाली असती. आपण डायरेक्ट असं लिहू शकलो असतो, कम्प्युटर भावा 10 आणि 10 किती सांग, खूप बरं झालं असतं. पण त्याला नाही समजत दुर्दैवाने, त्याच्यामुळे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात. मग आपण आजचं तेच रामायण आणि महाभारत बघणार आहोत. तर कम्प्युटरला ही गोष्ट कळत नसल्या कारणाने आपल्याला कुठल्या तर एका स्पेसिफिक लँग्वेजमध्ये कोड लिहून सांगावं लागतं. तर इथे बघा, मी पायथॉनमध्ये लिहून सांगतोय 10 आणि 10 किती, आणि ते कम्प्युटरला लगेच समजतंय. कम्प्युटर लगेच म्हणतंय 20 आहे, राईट? मग आता प्रोग्रॅमिंग म्हणजे काय मित्रांनो? तुम्हाला समजा चहा करायचा असेल तर काय असतं, एक सिक्वेन्स असतो आणि एक सिक्वेन्सनं गोष्टी कराव्या लागतात, त्याच्यानंतर ना माझा चहा तयार होतो. तसंच तुम्हाला जर कम्प्युटरला काही पण सांगायचं असेल ना तर तुम्हाला काही सिक्वेन्समध्ये गोष्टी द्याव्या लागतात आणि त्या गोष्टी जर मी सिक्वेन्समध्ये दिल्या तर त्या कम्प्युटरला समजतात आणि मग ते कम्प्युटर ती गोष्ट करू शकतो. त्यालाच म्हणतात प्रोग्रॅमिंग. काही गोष्टी सिक्वेन्समध्ये कम्प्युटरला देणं आणि त्याच्याकडून काम करून घेणं, ह्याला म्हणतात प्रोग्रॅमिंग. ओके, आता जर मी हे प्रोग्रॅमिंग करायचं असेल तर प्रोग्रॅमिंग करणार कसं, राईट? मी स्टेप बाय स्टेप लिहून सांगू शकतो का कम्प्युटरला की पहिल्यांदा एक भांडं घे, त्याच्यानंतर त्याच्यात दूध घाल, साखर घाल, चहा पूड घाल, असं सांगू शकतो का? नाही सांगू शकत, त्याला काही समजणार नाही. म्हणून त्याच्यासाठी काय आहे, प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस आहेत. असे खूप सारे लँग्वेजेस आहेत. मग त्याला आपण मोठ्या मोठ्यामध्ये 3 टाईप्समध्ये कॅटेगराईज केलेलं आहे, ते बघूया आपण आता. तर मित्रांनो, तुम्ही परत बघत असाल, सगळ्यात पहिला जी येते ती नॅचरल लँग्वेज येते, ओके. त्याच्यानंतर नाही येते हाय लेवल लँग्वेज आणि त्याच्यानंतर नाही येते लो लेवल लँग्वेज. आणि तुम्ही 2 ॲरो देखील बघत असाल. मी ॲरो हे पॉईंट याच्यासाठी करतोय की कारण जितक्या वरती चाललेल्या लँग्वेज आहेत, म्हणजे सगळ्यात पहिला नॅचरल लँग्वेज आहे ती सगळ्यात सोपी आहे. हे कुणाच्या हेतून बघतोय मी? माणसाच्या हेतून बघतोय, ह्युमन अंडरस्टँडेबिलिटी नुसार बघतोय. इझी आपल्यासाठी, हार्ड आपल्यासाठी, ओके.
इझीमध्ये काय आहे बघा, नॅचरल लँग्वेज ही सगळ्यात इझी आहे आपल्यासाठी, कारण लहानपणीपासून आपण हिंदी, इंग्लिश, मराठी बोलत मोठं झालेलो आहे. बाहेरल्या देशातलं कोणतर असेल तर तो जॅपनीज बोलत असेल, स्पॅनिश बोलत असेल, चायनीज बोलत असेल, राईट? मग ह्या लँग्वेजेस काय आपण बोलू शकतो, पण हे कम्प्युटरला अजिबात कळत नाही, राईट? म्हणजे कोण तर तुमच्या पुढ्यात येऊन बोलायला लागला की होला असं म्हणायला लागला तर समजणार आहे का तुम्हाला? नाही, कारण मी स्पॅनिशमध्ये तुम्हाला हाय म्हणतोय हे कसं समजणार ना तुम्हाला, कारण कधी संबंध झाला नाही. तसंच कम्प्युटरला पण ते काहीच समजणार नाही आहे की हा काय बोलतोय, राईट? म्हणून ह्या नॅचरल लँग्वेजेस ह्युमनसोबत इंटरॅक्ट करण्यासाठी आहेत. तसंच आपल्याला कम्प्युटरसोबत बोलण्यासाठी पण काहीतरी लँग्वेजेस लागत असतील ना. मग एक हाय लेवल लँग्वेज नावाची कन्सेप्ट आहे. हाय लेवल लँग्वेजेस म्हणजे काय? अशा लँग्वेज जी आपल्याला देखील समजतात आणि कम्प्युटरला देखील समजतात, म्हणजे मधला दुवा काय तर मिडल ग्राउंडवरती येऊन आपण काय तर करतोय, अशा लँग्वेजेस ज्या आपल्याला समजतात, कम्प्युटरला समजतात. मग अशा लँग्वेजेस कुठल्या आहेत? जावा स्क्रिप्ट आहे, पायथन आहे, जावा आहे, सी आहे, C++ आहे. ह्या सगळ्या ज्या लँग्वेजेस आहेत ना मित्रांनो, ह्या सगळ्या हाय लेवल लँग्वेजेस आहेत, म्हणजे ही ह्युमन अंडरस्टँडेबल लँग्वेजेस आहेत. आपण हे वाचून समजू शकतोय, त्याचा सिंटॅक्स शिकून हे समजू शकतोय, ओके. त्याच्यानंतर ना येते ती म्हणजे low level language. Low level language म्हणजे मित्रांनो ही लँग्वेज ह्युमनसाठी शिकण्यासाठी अतिशय अवघड आहे, ओके. पण ही तितक्याच जवळ आहे ऑपरेटिंग सिस्टीमनुसार. आता कुठली पण गोष्ट जर एखाद्या गोष्टीची जवळ असेल तर इंटरॅक्शन आणि कम्युनिकेशन जास्त फास्ट होतं, राईट? जसं मोदींचं आणि पुतीनचं रिलेशन क्लोज आहे, त्याच्यामुळे काय होतं, त्यांच्या मधल्या ज्या गोष्टी आहेत त्या लवकर सॉर्ट होतात, राईट? तसंच जर ऑपरेटिंग सिस्टीम आणि लँग्वेज जर जवळ असेल तर काय होतं, त्या स्पीड खूप असतात, ओके, ते त्यांचा ॲडव्हान्टेज असतो. पण as a human is it possible to learn and read? Yes, पण त्याचा लर्निंग कर्व किती आहे, खूप जास्त मोठा आहे. म्हणजे सी शिकायलाच किती वेळ लागतो, मग सी अँसिबल सारखी लँग्वेज शिकायला किती वेळ लागेल, राईट? तर खूप वेळ लागतो त्याला, आणि ते लँग्वेजेस आहेत लो लेवल लँग्वेजेस. ह्याचं एक्झाम्पल जर म्हणायला गेला तर अँसिबल आहे, okay. Ansible is a low level language. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचा पार्ट येतो तो म्हणजे Machine Language. Machine Language म्हणजे काय, 0 आणि 1. मशीनला कुठल्या पण तुमच्या घरातल्या डिव्हाइसला फक्त एकच गोष्ट कळते, 0 आणि 1, बायनरी सोडून काहीच समजत नाही. हा सगळ्यात लो लेवल असतो. ज्या वेळेला मी लो लेवल लँग्वेजमध्ये लिहितो त्याच्यानंतर तो कोड 0 आणि 1 मध्येच कन्वर्ट होणार आहे. इव्हेंच्युअली हाय लेवल लँग्वेजमधला पण होणार आहे, बट लो लेवल लँग्वेजचा डायरेक्ट तिकडेच जाणार आहे तो, त्याच्यामध्ये काही नसणार आहे, ओके. तर हे होतं मित्रांनो आपले जेवढे लँग्वेजेस आहेत ना त्याच्याबद्दलचं. त्याच्यानंतर ना आपण बघणार आहोत हाय लेवल लँग्वेजेसमधील ना सेग्रिगेशन्स आहेत. मग त्याच्यामध्ये जनरल पर्पज येतं, स्पेशल पर्पज येतं आणि स्क्रिप्टिंग येतं. मग आपण आता बघूया की जनरल पर्पज म्हणजे काय.
जनरल पर्पज म्हणजे अशी लँग्वेज जी एक लँग्वेज आपण मल्टिपल जागी यूज करू शकतो. फॉर इन्स्टन्स पायथन घेऊया आपण. पायथनमधून आपण वेब ॲप्लिकेशन्स डेव्हलप करू शकतो using framework called Django and Flask, शक्य आहे. त्याच्यानंतर डेटा ॲनालिसिस करू शकतो आपण, लायब्ररी यूज करू शकतो मॅटप्लॉटलिबसारख्या, पांडाससारख्या, आणि आपण डेटा ॲनालिसिस करू शकतो. त्याच्यानंतरनं ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट करू शकतो आपण पायथनमधून. त्याच्यानंतर सिस्टीम बॅकएंड डेव्हलप करू शकतो. परत तसंच स्क्रिप्ट ऑटोमेशन हे देखील करू शकतो. ऑटोमेशन करण्यासाठी म्हणजे डेव्हॉप्समध्ये जर तुम्हाला जायची इच्छा असेल, डेव्हॉप्समध्ये खूप सारं असं ऑटोमेशन होतं जे पायथनमधून केलं जातं. तर जनरल पर्पज लँग्वेजचे एक्झाम्पल्स बघूया आपण. जनरल पर्पजमध्ये पायथन येतं, जावा येतं, C++ येतं आणि C# देखील येतं. ह्या सगळ्या जनरल पर्पज लँग्वेजेस आहेत. ह्याच्यामधून आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. मी खालते टॅग लाईन लिहिलेलं आहे बघा, same language different domain depends on how you use it. एकच गोष्ट आहे, कसं तुम्ही यूज करता तुमच्या हातावरती आहे, राईट? म्हणजे तुमच्या कॅपेबिलिटीवरती ती लँग्वेज चालणार, लँग्वेजच्या कॅपेबिलिटीवरती तुम्ही नाही चालायचं, राईट? म्हणजे अतिशय पॉवरफुल लँग्वेजेस ह्या सगळ्या आहेत. त्याच्यानंतर येतात मित्रांनो special purpose language. Special purpose म्हणजे असे लँग्वेजेसची नुसतं एकच गोष्टीसाठी बनवलेलं आहेत, राईट? मग त्याच्यामध्ये SQL जी लँग्वेज आहे ती स्पेशल पर्पज लँग्वेजमध्ये मोडली जाते. ही नुसतं लँग्वेज आपण डेटाबेसशी कम्युनिकेट करण्यासाठी इतकेच वापरतो, ह्याच्या पलीकडे कुठलंच काम नाही आहे या लँग्वेजचं, राईट? नुसतं डेटा मॅन्युप्युलेशन, डेटा क्वेरिंग, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. त्याच्यानंतर आपण मॅटलॅब वापरू शकतो सायंटिफिक कम्प्युटिंगसाठी. त्याच्यानंतर आहे आर लँग्वेज आहे, जी स्टॅटिस्टिशियन असतात, म्हणजे जर तुम्ही कंप्लीट तुमचं एज्युकेशन स्टॅटिस्टिक्समधून घेतला असाल आणि तुम्हाला आर येत असेल तर तुम्ही डेटा सायन्स आणि डेटा अनालिटिक्स फील्डमध्ये खूप जास्त चांगलं काम करू शकता using language called R. R language बनलेलीच त्याच्यासाठी आहे, राईट? आणि डोमेन स्पेसिफिक रुलिंगसाठी पण लँग्वेजेस आहेत. तर ह्या सगळ्या लँग्वेजेसचं कारण काय, मी फक्त एका ठराविक गोष्टीसाठी काम करणार, मी सगळीकडे काम नाही करणार, राईट? म्हणजे जर MNCचं employee is a correct example, म्हणजे MNCमध्ये कसं चालतं, एक काम दिलेलं असतं तितकंच काम करावं लागतं. Of course it depends on project too, नाहीतर कमेंट बॉक्समध्ये म्हणाल की आमच्या इकडे असं नाही चालत, तसं नाही. मोस्टली काय होतं की MNCजमध्ये एक ठराविक काम दिलेलं असतं तेच काम करत असतो माणूस. तसं स्पेशल पर्पजचं काय, ठराविकच काम आहे, दुसरं याने तिकडे इकडे तिकडे लुडबुड करायची नाही, ओके. त्याच्यानंतर जी लँग्वेज येते ती Scripting Language. आता स्क्रिप्टिंग लँग्वेजमध्ये बघायला गेलं तर तुम्ही ऑटोमेशनसाठी स्क्रिप्टिंग वापरतं. जसं मी मगाशी म्हणालो, जर तुम्हाला ऑटोमेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी Scripting Language लागते. मग Scripting Language आहे, वेबसाठी काम करायचं असेल तर स्क्रिप्टिंग लावावं लागतं. जावा स्क्रिप्ट तुम्ही नाव ऐकलं असाल. त्याच्यानंतर सिस्टीम OS task handling करायचे असतील, कॉन जॉब लिहायचं असतील, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असेल तरी तुम्हाला ते लागतो. आणि DevOps डेव्हऑप्ससाठी देखील तुम्हाला स्क्रिप्टिंगच करावं लागतं, कारण परत OS वरती कमांड्स रन करायचे असतात, गोष्टी रन करायच्या असतात. तर त्याचे एक्झाम्पल्स बघूया मित्रांनो. पायथन आहे Scripting Language, JavaScript आहे अगेन Scripting Language, Bash आहे, पॉवर शेल आहे. बॅश आपण ह्याच्यामध्ये वापरतो, लायनक्समध्ये वापरतो आणि पॉवर शेल आपण विंडोजमध्ये वापरतो. इथे टॅग बघायचं, script focus on speed and automation, not heavy system design. ह्याचं कारण आहे ऑटोमेशन मेजरली. जर तुम्हाला ऑटोमेशन करायचं असेल, scripting is the must thing that you should know. Okay, त्याच्यानंतर मग बघा मित्रांनो, हाय लेवल पिक्चरचं एक इमेज बनवलेलं आहे मी. इकडे आपण काय काय गोष्टी बघितल्या आजच्या वेळेमध्ये. नॅचरल लँग्वेज जे आपल्याला समजते, हाय लेवल लँग्वेज जी मशीनला समजते. मग आता ह्या मशीनला समजल्या जाणाऱ्या लँग्वेजेसमध्ये पण कॅटेगरीज आहेत. जनरल पर्पज लँग्वेज अशी लँग्वेज जी सगळ्या गोष्टी करू शकते. ओके, म्हणजे 1000 गोष्टी असतील त्यातलं तरी ॲटलिस्ट 90% गोष्टी तर ते करेल त्यातली. त्याच्यानंतर नाही ते special purpose language. Special purpose म्हणजे काही ठराविक गोष्टीच करणार ते, म्हणजे SQL it will only talk with database, दुसरं तिसरं काही करणार नाही. त्याच्यानंतर नाही तर ते Scripting. Scripting Language आपण मेजरली ऑटोमेशनसाठी यूज करतो. तर हे होतं मित्रांनो what is programming, what is programming language आणि त्याच्यातल्या त्या प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये देखील हाय लेवल प्रोग्रामिंग लँग्वेजमधलं सेग्रिगेशन. तर मी आशा करतो तुम्हाला ह्या व्हिडिओमधून काही गोष्टी समजल्या असतील. जर गोष्टी समजल्या असतील, आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खालती दिलेल्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.